माध्यमातून. यस रुपाली मॅडम, आपला परिचय द्यायचा आहे.
गुड मॉर्निंग सर्वांना. माझे नाव Rupali Sarjerao Gange.
Good morning, good morning.
मी तेवीस किलोचा फॅट लॉस केलाय सर.
Yes yes आपण सुरुवातीला जेव्हा जॉईन झाला होता त्यावेळेस काय काय चॅलेंजेस घेऊन जॉईन झाला होता?
गेल्या मॅरेथॉन मध्ये
वजन तर वाढलेलं होतं, तेवीस किलो वजन कमी केलंय म्हणजे तेवीस किलो एक्स्ट्रा वेट होता आपल्या शरीरामध्ये. आ, तर हे सगळं वजन घेऊन त्याबरोबर काय काय चॅलेंजेस घेऊन आला होता?
सर मला जास्त करून थायरॉइडचा त्रास होता चार वर्षापासून.
ओके,
आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं जोपर्यंत आहे तोपर्यंत एक गोळी चालूच ठेवावं लागत.
एक गोळी चालूच ठेवावं लागेल.
पण ह्या हा आणि ह्या फॅमिलीत आल्यापासून ती गोळी बंद झाली माझी. वजन कमी झाले की गोळी बंद झाली.
वजन कमी झालं की गोळी बंद झाली. क्या बात आहे, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि मला सांगा की थायरॉइड कधीपासून होता आपल्याला?
दोन हजार चौदा पासून होता.
दोन हजार चौदा पासून. आणि हे वजन कमी करण्यासाठी काय करत होतात बरं तुम्ही जोडीने?
फिरायला जायचो सर. जिरा
ओके, आणि मग काय बेनिफिट?
काय नाही, असं म्हणजे कंटाळा यायचा, काम काय करू वाटत नव्हते.
ओके, आणि मॅरेथॉन किती केलेत आपण?
मी तीन केले सर. आता झालेल्या मॅरेथॉन मध्ये माझं सहा किलो वजन कमी झालं.
लास्ट मॅरेथॉन मध्ये आपलं सहा केजी फॅट लॉस झालंय.
हा.
क्या बात आहे. लास्ट मॅरेथॉन म्हणजे म्हणजे दहा दिवसामध्ये सहा केजी फॅट लॉस केलंय रुपाली मॅडमने. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन खूप खूप. आणि या ठिकाणी पाहूया तेवीस किलो फॅट लॉस केल्यानंतर रुपाली मॅडम कशा दिसत होत्या सुरुवातीला. तर आपण त्यांच्या ट्रान्सफॉर्मेशन कडे गेल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की कशा दिसत होत्या रुपाली मॅडम या गोल्डन स्टार फॅमिलीला जॉईन करण्यापुढे. काय सांगाल रुपाली मॅडम, फोटो पाहिल्यानंतर कसं वाटतं तुला?
आताचा फोटो छान वाटतो सर. तर चौसष्ट किलो, आता एकसष्ट साठ किलोचा आहे.
येस,
पाचशे ग्राम.
ओके, आता साठ किलो झालाय तो चौसष्ट केजीचा असताना अजून त्याच्यामध्ये चार केजी फॅट लॉस एक्स्ट्राचा आहे त्यांचं. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. कशामुळे हा बदल शक्य झाला बरं?
जगातील नंबर वन सकस संतुलित आहार.
जगातील नंबर वन सकस संतुलित आहार घेऊन त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये हा बदल झालेला आहे. तर यस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन रुपाली मॅडम, आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्यासाठी. या ठिकाणी एवढा सुंदर असा बदल, टोटल तेवीस किलो फॅट लॉस केलाय मॅडमनी, हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. तर thank you Rupali madam, आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज थायरॉइडची गोळी घेता का?
नाही सर, बंद झाली पूर्ण, तीन महिन्यातच बंद झाली.
पहिल्या तीन महिन्यातच बंद झाली.
हो.
येस, डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केली का तुम्ही केली स्वतः?
डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केली.
क्या बात आहे. Yes, congratulation. या ठिकाणी पुन्हा एकदा मी डिस्क्लेमर देईल, हा मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती परत प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. धन्यवाद.